महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे पालघर जिल्हाध्यक्ष राजू महाले यांच्या आदेशान्वये महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती मोखाडा तालुका अध्यक्षपदी आरिफ सय्यद यांची निवड करण्यात आली. सय्यद हे मोखाडा तालुक्यात प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असून ते उच्च शिक्षित पदवीधर प्राथमिक शिक्षक आहेत. सहकार क्षेत्र तसंच शिक्षण क्षेत्रातील जाणकार असणारी व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. अतिशय अभ्यासू असलेले सय्यद हे एक उत्तम संघटक असून एखाद्या प्रश्नांचा पाठपुरावा करणं, तो प्रश्न तडीस नेऊन सोडवणं यात त्यांचा हातखंडा आहे. सय्यद यांच्या या निवडीनं तालुक्यातून त्यांचं अभिनंदन होत असून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा उपाध्यक्ष पालघर रियाज शेख यांच्या हस्ते त्यांना तालुकाध्यक्षपदाची आदेश निर्गमित करण्यात आले. यावेळी शिक्षक समन्वय समितीच्या भारत गारे, राजेंद्र जाधव, हेमंत लहामगे, भाऊ नावळे, ईश्वर पाटील, भिला बच्छाव यांनीही त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी विश्वासानं पार पाडतानाच शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे लढणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.